नमस्कार मंडळी, मराठी चित्रपटसृष्टीत जेव्हा हँडसम हिरो म्हटलं जातं तेव्हा अजिंक्य देव यांचं नाव नक्की घेतलं जातं. उंच, देखणा, डॅशिंग पर्सनॅलिटी आणि दमदार स्क्रीन प्रेझेन्स. पण इतकं परफेक्ट हिरो मटेरियल असूनही हा अभिनेता सुपरस्टार का होऊ शकला नाही? आज आपण अजिंक्य देव यांच्या फिल्म आणि वैयक्तिक प्रवासाची कहाणी ऐकणार आहोत. 1963मध्ये जन्मलेल्या अजिंक्य देव यांचं घर हे जणू अभिनयाचं विद्यापीठ होतं. वडील रमेश देव आणि आई सीमा देव हे दोघेही त्या काळातील आघाडीचे अभिनेते. परंतु आईला आपल्या मुलाने सिनेसृष्टीत न जाता शिक्षण घेऊन स्थिर आयुष्य जगावं असं वाटत होतं. अजिंक्यलाही शालेय जीवनात फायटर पायलट होण्याचं स्वप्न होतं. पुढे आईच्या इच्छेनुसार त्यांनी अमेरिकेत जाऊन कम्प्युटर सायन्सचं शिक्षण घेतलं. पण नशिबात काहीतरी वेगळंच होतं. 1985 साली अर्धांगी या चित्रपटातून त्यांनी पहिलं पाऊल टाकलं. त्यानंतर कौटुंबिक कथानक असलेल्या काही सिनेमात त्यांनी भूमिका केल्या. पण त्यावेळी ते पुन्हा शिक्षणासाठी अमेरिकेत परतले. दरम्यान दिग्दर्शक राजदत्त यांना आपल्या पुढच्या सिनेमासाठी एक नवा चेहरा हवा होता. अजिंक्य देव यांचं व्यक्तिमत्व पाहून त्यांनी लगेच हे नाव निश्चित केलं. अशा प्रकारे 1987मध्ये आलेल्या सर्जा या चित्रपटाने अजिंक्य यांना खरी ओळख मिळवून दिली. गावभर घोड्यावरून हिंडणाऱ्या पाटलाच्या या त्यांच्या भूमिकेनं लोकांच्या मनात कायमस्वरूपी छाप सोडली. इतकंच नव्हे तर सर्जाला राष्ट्रीय पुरस्कारही मिळाला. प्रेक्षकांच्या नजरेत अजिंक्य हे परफेक्ट हिरो मटेरियल होते. पण त्या काळात मराठी चित्रपटसृष्टीवर अशोक सराफ, लक्ष्मीकांत बेर्डे यांच्या विनोदी सिनेमांची लाट आली होती. अजिंक्य देव यांनी विनोदी भूमिकांमध्ये काही प्रयत्न केले, मात्र त्यांचा तो जॉनर नव्हता. त्यांची डॅशिंग पर्सनॅलिटी अधिक प्रमाणात ॲक्शन हिरोसाठी योग्य होती. 1990च्या दशकात त्यांनी माहेरची साडीसारख्या हिट सिनेमात भूमिका केली. अलका कुबल यांच्यासोबत केलेला बहीण भाऊचा प्रसंग आजही प्रेक्षक विसरलेले नाहीत. या सिनेमाने बॉक्स ऑफिसवर विक्रमी कमाई केली आणि अजिंक्य घराघरात पोचले. मराठीसोबत त्यांनी हिंदी चित्रपटातही काम केलं. फूल और अंगार, घायाल, हलचल, नागिन अशा अनेक सिनेमात त्यांनी आपली छाप सोडली. त्यांचा सर्वात उल्लेखनीय रोल म्हणजे क्रांतीवीर वासुदेव बळवंत फडके या बायोपिकमधील मुख्य भूमिका. या चित्रपटाने अजिंक्य देव यांना एक नवा आयाम दिला. त्यांनी अमिताभ बच्चन, सलमान खान, अजय देवगण, अनुपम खेर, रेखा अशा आघाडीच्या कलाकारांसोबत पडद्यावर काम केलं. जेता चित्रपटात त्यांनी आपल्या वडिलांसोबत स्क्रीन शेअर केली. अजिंक्य यांच्या वैयक्तिक आयुष्याबद्दल बोलायचं झालं तर शिक्षण पूर्ण होण्याआधीच त्यांचं लग्न आरती हिच्यासोबत झालं होतं. त्यांच्या दोन अपत्यापैकी मुलगी तनया ही विशेष मुलगी आहे, म्हणजे स्पेशल चाइल्ड. या अनुभवातून अजिंक्य आणि आरती यांनी देव चॅरिटेबल ट्रस्टच्या माध्यमातून अशा मुलांसाठी शिक्षण संस्था सुरू केली. त्यांच्या या सामाजिक कार्याचं विशेष कौतुक झालं. त्यांचा मुलगा आर्यदेव हा सध्या फिल्म क्षेत्रात काम करतो. त्याने काही लघुपट दिग्दर्शक केले असून आंतरराष्ट्रीय पातळीवर त्याला दाद मिळाली आहे. आज वयाच्या 60तही अजिंक्य देव यांचा फिटनेस आणि व्यक्तिमत्व पाहून तरुण पिढी थक्क होते.
त्यांच्या कारकिर्दीत त्यांना कधी सुपरस्टारडम मिळालं नाही, पण त्यांनी ज्या प्रामाणिकपणे 140पेक्षा जास्त चित्रपटांमध्ये काम केलं तेवढं मोठं यश कुणालाही सहजासहजी मिळत नाही. अजिंक्य देव हे परफेक्ट हिरो मटेरियल असूनही सुपरस्टार न होणं हा एक इतिहास आहे. मात्र प्रेक्षकांच्या मनात त्यांची जागा आजही कायम आहे. त्यांच्या भूमिकांची विविधता, डॅशिंग व्यक्तिमत्व आणि सामाजिक कार्य यामुळं ते आजही लोकांच्या मनात घर करून आहेत. तर मंडळी, ही होती अजिंक्य देव यांच्याबद्दलची माहिती. ही माहिती तुम्हाला कशी वाटली ते मला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि अशा सिनेसृष्टीतील कलाकारांची माहिती पाहण्यासाठी आपल्या या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.